नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीच्या मंदिराला आकर्षक फुलांची आरास, देशी विदेशी फुलांनी नटला आई तुळजाभवानीचा मंदिर परिसर. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आकर्षक फुलांची सजावट. जीएसटीमध्ये दिलेल्या सवलतीमुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळालाय, चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य. पुण्याच्या पुरंदर तालुक्यात बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीच्या मंदिरात आज शारदीय नवरात्र उत्सवाचा उत्सव पाहायला मिळतोय. याच पार्श्वभूमीवर आई तुळजाभवानी देवीच्या मंदिराची आकर्षक अशा फुलांनी सजावट करण्यात आली आहे. देशी विदेशी फुलांचा वापर करून केलेल्या सजावटीमुळे आई तुळजाभवानीचा मंदिर परिसर फुलून गेलाय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरास आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली आहे. यामध्ये शेवंती, अष्टर, गुलाब, जरबेरा, ऑर्किड, जिप्स, कामिनी, पाला लहरी इत्यादी प्रकारच्या एक हजार ते एक हजार दोनशे किलो फुलांपासून श्री विठ्ठल रुक्मिणी गाभारा, चार खांबी आणि नामदेव पायरी येथे आकर्षक सजावट करण्यात आली आहे. घटस्थापनेनिमित्त कलश प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. याशिवाय सोळखांबी येथे गुलछडी, गुलाब आणि शेवंती यांचे लटकन करून लावण्यात आले आहेत. पाहुयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीएसटीमध्ये दिलेल्या सवलतीमुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळालाय, असं विधान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. रोजच्या जीवनातील वस्तूंवरील कर कमी किंवा माफ करण्यात आला असून ट्रॅक्टरवर सत्तर हजार तर कारवर ऐंशी हजारांची बचत होणार आहे. स्वदेशी वस्तूंवरील कर कपात झाल्याने देशी उद्योगांना आधार मिळेल आणि देशातील पैसा देशातच राहील. मोदींच्या दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारताच्या संकल्पनेला या रिफॉर्ममुळे गती मिळेल, असंही ते म्हणाले. नवरात्रोत्सवाच्या शुभारंभानिमित्त त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला मंगलमय शुभेच्छा दिल्या.
आज भारत वर्षाकरता आणि एकशे चाळीस कोटी भारतीयाकरता अत्यंत आनंदाचा दिवस आहे की आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जीएसटी मध्ये जी कर सवलत दिली ती सर्वसामान्य जनतेच्या ज्या ज्या रोजच्या जीवनाच्या वस्तू आहे, झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत सर्वसामान्य आर्थिक दुर्बल व्यक्तीला ज्या वस्तू रोज वापरायला लागतात त्या वस्तूवर जीएसटी काही तर माफच करून टाकली आहे आणि आता काहीला तर पाच टक्केपर्यंत दिली आहे. त्यामुळं सर्वसाधारण व्यक्तीला जर ट्रॅक्टर आता बघितलं तर सत्तर हजार रुपये कमी झालं, आपण कार बघितल्या त्या ऐंशी ऐंशी हजारांनी या ठिकाणी कमी झाल्या. म्हणजे एक मोठा रिलीफ जे माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी निवडणुकीमध्ये जो संकल्पनामा दिला होता आमचं सरकार हे गरीब कल्याणाकरता आहे, आमचं सरकार हे मध्यमवर्गीयाच्या कल्याणाकरता आहे. आजच्या या जीएसटीच्या नवीन रिफॉर्म्समुळं संपूर्ण देशामध्ये नवपरिवर्तन.
पुण्याच्या पुरंदर तालुक्यात भाद्रपदी बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विविध गावांमधून रात्री उशिरा ढोल, ताशा, लेझिम, डीजे आणि हलगीच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. तालुक्यातील सैनिकांचा गाव असलेल्या पिंगोरीमध्ये देखील बैलांची मिरवणूक ही हलगीच्या निनादात काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. कोल्हापूर महापालिकेवर गेल्या पंधरा वर्षांपासून काँग्रेसची सत्ता आहे, मात्र शहरात विकासाचं एकही काम झालेलं नाहीये. उलट पंधरा वर्षात सत्तेच्या माध्यमातून काँग्रेसने फक्त भ्रष्टाचार केल्याचा घणाघाती आरोप खासदार धनंजय महाडिक यांनी केलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या दोन तीन महिन्यात लागण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर खासदार धनंजय महाडिक आणि आमदार अमल महाडिक यांनी कोल्हापुरात विविध विकास कामांच्या उद्घाटनांचा धडाका सुरू केलाय.
बंधू भगिनींनो, आता महापालिकेच्या निवडणुका येणार आहेत. दोन चार महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये निवडणुका लागतील. मी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो, या कोल्हापूर शहराचा चेहरा मोहरा जर अशा पद्धतीनं बदलायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची सत्ता महापालिकेवर आणली पाहिजे. कारण पंधरा वर्ष पंधरा वर्ष या कोल्हापूरची महापालिका काँग्रेसच्या ताब्यामध्ये आहे. कुणी या तालुक्यातल्या, या जिल्ह्यातल्या, या शहरातल्या काँग्रेसच्या नेत्यानं उठून उभारून सांगावं की एवढं चांगलं काम आम्ही एक या कोल्हापूरसाठी केलं. एक काम, एक काम त्यांनी पंधरा वर्षातलं सांगावं. एक केलंय त्यांनी ते थेट पाईपलाईनचं, ते अजून बी बायका रस्त्यावर आहेत घागरी घेऊन, अजून त्याचा पत्ता नाही. परंतु काँग्रेसनं पंधरा वर्ष सत्ता मिळवली, पण त्या सत्तेच्या माध्यमातून फक्त भ्रष्टाचार करण्याचं काम केलं. कुठलंही सामाजिक काम, लोकहिताचं काम, लोकांच्यासाठी असणाऱ्या योजनांचं काम केलेलं नाही. हे मी स्पष्टपणाने सांगतो आणि म्हणून आपल्या सगळ्यांची मदतीची गरज आहे.
रायगड लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणतीसला खासदार सुनील तटकरे यांना शिंदे गटाकडून दगाफटका झाल्यास आम्ही मावळ लोकसभा मतदारसंघातून खासदार श्रीरंग बारणे यांचा करेक्ट कार्यक्रम करू असा इशारा मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी शिंदे गटाला दिलाय. खासदार सुनील तटकरे यांना लोकमत समूहाकडून लंडन येथे भारतभूषण हा पुरस्कार मिळाल्याने त्यांचा कर्जत येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रायगडच्या वतीने भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता. या आयोजित सत्कार समारंभात आमदार शेळके बोलत होते.
सांगितलं की आम्ही तटकरे साहेबांना आता बघू पुन्हा कसे खासदार होतात. साहेब, चार वर्ष अजून काळ बाकी आहे आणि आजच तुमच्या मागे लागले की नंतर दोन हजार एकोणतीस ला बघू. साहेब, तुम्ही फक्त दोन हजार एकोणतीसच्या चार दिवस अगोदर सांगा, आम्ही बी मावळात बघू काय करायचं ते.
चार वर्ष लागतात साहेबांना थांबवण्याकरता प्लॅनिंगला, तर आम्हाला चारच दिवस द्या. इथंच येऊन आम्ही महायुतीच्या खासदारांचा प्रचार केला. आम्ही इथं येऊन त्यांच्या घरोघरी जाऊन मतं मागितली आणि मावळ कर्जतनी जर ठरवलं तर कार्यक्रम फिक्स. त्यामुळे आम्हाला धमक्या देऊन आमच्या नेत्याला कुठंतरी गाठण्याचा कुणी प्रयत्न करत असेल तर जशास तसं उत्तर द्यायला मावळातले मावळे सुद्धा तयार आहेत, हे त्या कर्जतमधून सांगायचं.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. साहेब, लेकरांना घेऊन आम्ही कसे जगतोय हे आम्हालाच माहीत. डोळ्यासमोर शेतीतील पीक आणि जमीन वाहून गेली आहे, घरात पाणी शिरलंय आणि पुरामुळे आमचा संसार उघड्यावर पडलाय, अशा शब्दात छत्रपती संभाजीनगरमधील बोरमाळ तांडा येथील शेतकरी महिलांनी आपली व्यथा मांडली आहे. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासमोर महिलांना अश्रू अनावर झालेत. महिलांचा आक्रोश पाहून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह उपस्थित अधिकाऱ्यांचं मन हेलावलं. या गोरगरीब जनतेला तात्काळ मदत करून न्याय द्या असे आदेश यावेळी दानवे यांनी अधिकाऱ्यांना दिले. देशातला दुसऱ्या क्रमांकाचा दुर्गोत्सव म्हणून यवतमाळच्या दुर्गोत्सवाकडे पाहिलं जातं. केवळ यवतमाळ जिल्हाच नव्हे तर आजूबाजूच्या काही जिल्ह्यातील भाविक इथला दुर्गोत्सव पाहण्यासाठी गर्दी करत असतात. त्या अनुषंगाने यवतमाळ शहरात दुर्गोत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. शहरात ठिकठिकाणी भव्य दिव्य मंडप, देश पातळीवरचे देखावे आणि विद्युत रोषणाईचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. नवरात्र उत्सवासाठी विविध सार्वजनिक मंडळ सज्ज झाली आहेत. जालन्यात ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची स्कॉर्पिओ गाडी पेटवण्याचा प्रयत्न झालाय. नीलमनगर परिसरात अज्ञात व्यक्तीने पेट्रोल टाकून ही घटना घडवून आणली आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून मनोज जरांगे समर्थकांनी गाडी पेटवल्याचा संशय वाघमारे यांनी व्यक्त केलाय. दरम्यान या घटनेचा पुढील तपास कदीम जालना पोलीस करतायत.
खरं तर हा जरांगे समर्थकांचा कट असायला पाहिजे, कारण मी जरांगे असेल, शरद पवारांच्या विरोधात असेल, कारण की सत्य बोलणाऱ्याच्या विरोधात असे कृत्य होत असतात. शरद पवार असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, ह्या समर्थकांचा आणि विशेषतः मनोज जरांगे, बिंडोक असणारा जरांगेचे असे समर्थक या राज्यामध्ये अनेक फोफावलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून हे कृत्य झाले. कारण की माझी गाडी गेल्या म्हणजे काल पाच दुप काल म्हणजे दुपारी पाच वाजल्यापासून तर आजपर्यंत अक्षरशः बंद असून झाकून ठेवलेली होती. मी आज दौऱ्यावर असताना सुद्धा माझ्या गाडीमध्ये गेलो नव्हतो, दुसऱ्या गाडीमध्ये होतो आणि ही गाडी काल पाच वाजल्यापासून इथं उभं होती. अचानक मी सकाळ म्हणजे त्याच्या अगोदर पंधरा मिनिटापूर्वी इथून वॉकिंगला येऊन गेलो. जेवण केल्याच्यानंतर दोन पाच माणूस चलत त्या टायमिंगमध्ये मी येऊन चालून येऊन गेलो. त्या टायमाला इथं कोणी नव्हतं आणि त्यानंतर गाडी चेतल्याचा इथं कलमा झाला, कॉलनीमधील सगळ्यांनी आवाज दिला आणि त्यानंतर बाहेर मी आलो तर माझ्या गाडीचं सगळं कवर वगैरे जळत आलं होतं आणि यामध्ये समोरून पाहिलं तर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न.
पूरपरिस्थिती नियंत्रणासाठी उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये सुरू असलेल्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आली असून तो आता एकाहत्तर हजार सहाशे क्युसेक इतका करण्यात आलाय. सध्या उजनी धरण एकशे नऊ टक्के क्षमतेने भरलेलं आहे. त्यामुळे पूर परिस्थिती नियंत्रणासाठी उजनी धरणातून भीमा नदी पात्रात मोठा विसर्ग केला जातोय. यामध्ये कमी अधिक वाढ केली जाऊ शकते. यासाठी उजनी धरण व्यवस्थापनाने भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. आणि जालन्यात मुसळधार पावसामुळे कुंडलिका नदीला पुन्हा पूर आलाय. काल रात्री जालना शहरासह परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे शहरातून वाहणाऱ्या कुंडलिका नदीला पुन्हा एकदा पूर आलाय. या पुराचं पाणी आता मुख्य बसस्थानकाजवळील पुलावरून वाहत आहे. त्यामुळे या पुलावरील वाहतुकीत मोठा अडथळा निर्माण झालाय. या बातमीचा वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.